महाराष्ट्र. शिवसेनेचे आमचे मुख्य नेते सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाने आणि आशीर्वादाने नामदार गुलाबरावजी पाटील साहेब, पालकमंत्री जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार चंद्रकांत भाऊ पाटील, कार्यसम्राट आमदार मुक्ताईनगर यांच्या साथीने आम्ही वरणगाव नगरपरिषद निवडणूक लढणार आहोत. मुख्य नेते नामदार शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही महायुतीतून इलेक्शन लढणार होतो, परंतु तशी परिस्थिती निर्माण झाली नाही. इथली स्थानिक परिस्थिती पाहता आज रोजी आम्ही मात्र एकवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष शिवसेनेचा लढेल अशी तयारी करीत आहोत. त्यासाठी पक्षनिरीक्षकांची नेमणूक झालेली आहे. स्थानिक कमिटी देखील स्थापन झालेली आहे. उमेदवारांचा ओघ आमच्याकडे चांगला आहे. काही सुशिक्षित, जाणकार आणि चांगले लोक आम्हाला स्वतःहून फोन करून सांगत आहेत की तुम्ही कुठेतरी इंटरेस्ट घेऊन स्वतः एक शिवसेनेची ताकद दाखवून द्या. आमचं एकनाथजी शिंदे साहेबांच्या मा आशीर्वादानं, गुलाबरावजी पाटील साहेब आणि चंद्रकांत भाऊ पाटील साहेब यांच्या सहकार्याने एक विकासाचं विजन घेऊन आम्ही चालतोय. शहरामध्ये आमच्याकडे कुठलंही लोकप्रतिनिधित्वाचं पद नसतानाही आम्ही अनेक विकासाची कामं केलेली आहेत आणि यापुढे देखील करत राहू. बऱ्याच लोकांनी विकासाच्या नावाखाली जे गाव गोलगोल फिरवलेलं आहे त्या देखील गोष्टी आता हळूहळू उजेडात येतील, परंतु शाश्वत विकास या वरणगावमध्ये सर्व धर्म समभाव, त्याचबरोबर सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन आम्ही ही वरणगाव नगरपरिषद दोन हजार पंचवीसची निवडणूक लढणार आहोत आणि त्यामध्ये या वरणगाव नगरपरिषदेवर नक्कीच भगवा फडकेल याची माझ्यासह माझ्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना खात्री आहे आणि सर्वसामान्य जनता ही शिवसेनेच्या पाठीशी आहे.
पालकमंत्री गुलाबराव पाटील साहेबांची सभा झाली, त्या सभेबद्दल भुसावळपेक्षा वरणगावच्या पाणीपुरवठ्याबद्दल ते बोलले, तर त्यामध्ये थोडा विषय वेगळा गेला आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
वरणगावच्या पाणीपुरवठा सं संदर्भात नामदार गुलाबरावजी पाटील साहेब बोलले, ती गोष्ट खरी आहे, त्याचे आम्ही पुरावे देऊ आपल्याला. ही योजना मागच्या सरकारच्या काळामध्ये फक्त मंजूर झाली होती, परंतु त्याला निधी देण्याचं काम जो त्यावेळेचा एक रकमी पंचवीस कोटीचा निधी होता, ते काम आम्ही केलेल्या विनंतीवरून नामदार गुलाबरावजी पाटील साहेबांनी आमच्या एका शब्दावर तो निधी या वरणगाव नगर परिषदेसाठी दिलेला आहे आणि त्याचा आमच्याजवळ प्रूफ आहे.
बरोबर.
त्यावेळेस पाणीपुरवठा मंत्री नामदार गुलाबरावजी पाटील साहेबच होते.
तुम्ही उमेदवार कोणत्या पद्धतीने देणार आहे आता? जे देणार आहे, एकवीस उमेदवार देणार आहे वरणगावमध्ये, तर कोण कशा पद्धतीचे राहणार आहे?
सर्व जाती धर्माच्या लोकांना सामावून घेऊन आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. यावर्षी या दोन हजार पंचवीसच्या वरणगाव नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त युवकांना संधी दिली जाणार आहे आणि त्यामध्ये आमचे उमेदवार हे खरोखर स्वच्छ प्रतिमेचे असतील याची या प्रसंगी आपल्याला ग्वाही देतो.
ओके.